ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगलीत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, सराईत आरोपीकडून झालेल्या अत्याचारानं खळबळ. बदलापूर अत्याचार प्रकरण ताजे असताना सांगलीत एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली. हा अत्याचार सराईत खून प्रकरणातील आरोपीकडून झालाय. आरोपी हा पॅरोलवर बाहेर आला होता, त्यात त्यानं हे नीच कृत्य केलंय.
खाऊ आणण्यासाठी मुलगी गेली असता घरामध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केला. ही घटना काल घडली असून मुलीनं पालकांना सांगितल्यानंतर त्यांनी संजयनगर पोलिसात गुन्हा नोंद केला. त्यानंतर दीड तासात या प्रकरणी संशयित संजय प्रकाश माने याला पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी परिसरातील नागरिकांनी आरोपीला फाशी द्यावी ही मागणी केली असून पोलीस ठाण्याच्या आवारामध्ये गर्दी केली होती. या प्रकरणानं सांगलीत मोठी खळबळ माजली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.